आपण सर्वजण बरेच वेळेस डाएट करत असाल, वर्कआउट करत असाल, परंतु काही वेळेस वेट कमी होत नाही. तर आपण आज बघणार आहोत सायंटिफिक वेनी फॅट बर्न कशी होते आणि वेट कसं रिड्यूस करू शकतो. पण एक गैरसमज असतो की माझं जर वेट कमी झालं तरच माझी फॅट बर्न होते, परंतु तसं नसतं. तुमचे जर इंचेस लॉस होत असतील तर तुमचा डाएट प्लॅन आणि वर्कआउट प्लॅन वर्क करत आहे, कारण तुमचे फॅट लॉस होत आहे. तर आता आपण बघणार आहोत सायंटिफिक वेनी फॅट लॉस कशी होते. हां, आता इथं बघा, पहिला सूत्र असतो calorie deficit. म्हणजे तुम्ही जर तुमच्या बॉडीमध्ये इन कॅलरी किती घेताय आणि बर्न किती करताय किंवा आउट कॅलरी किती आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुमच्या कॅलरी इन होत असताना जर तुम्ही एक दोन हजार कॅलरी जेवण करत असाल आणि तुमच्या बर्न जर दोन हजारच होत असेल तर तुमचं वेट ॲज it is राहील. पण तुमच्या जर कॅलरी ह्या घेण्याची जी आहे किंवा डाएटमध्ये जर तुमचं जास्त कॅलरी जात असतील बावीसशे कॅलरी आणि बर्न तुमच्या जर दोन हजार कॅलरी होत असतील तर दोनशे कॅलरी तुम्ही सरप्लस आहात, म्हणजेच तेवढं वेट वाढणार आहे दोनशे कॅलरीचं. आणि व्हाईस वर्सा, जर तुमच्या दोन हजार दोनशे कॅलरी बर्न होत असतील आणि तुम्ही घेत असाल दोन हजार कॅलरी तर तुमचं वेट हे दोनशे कॅलरी डिफिशियट असल्यामुळे तुमचं वेट लॉस होणार आहे. एक मोठा मोठा रूल असा आहे की सात हजार सातशे calorie is equal to one K G fat. काय, सात हजार सातशे कॅलरी म्हणजे एक किलो फॅट. जर तुम्ही आठवड्यातून रोज पाचशे कॅलरी जर कमी खाल्ल्या किंवा जास्त बर्न केल्या, दोन्हीही एकच, कमी खाले खाल्ल्या काय किंवा तुम्ही बर्न करून कमी तुमच्या डिफिशियट राहिलात काय, तर सात गुणिले seven into five hundred three thousand five hundred calorie तुम्ही डिफिशियट आहात, म्हणजेच तुमचं हाफ के जी फॅट किंवा वेट बर्न होणार आहे. जर त्याच्यामध्ये तुमचे मॅक्रोज म्हणजेच प्रोटीन जर जास्त असेल तर तुमचं जो काही आहे तो फक्त फॅट बर्न होईल आणि मसल कमी बर्न होतील, वॉटर लॉस कमी होईल. आता याच्या याच्यामध्ये हा कॅलरी डिफिशियटचा रूल तुम्हाला लक्षात आला असेल. सेकंड रूल आहे हाय प्रोटीन इंटेक. आता याचं काय सिग्निफिकन्स आहे, तुम्ही हाय प्रोटीन घेणं का गरजेचं आहे? कारण हाय प्रोटीन असेल, नंबर दोनला आहे आपला हाय प्रोटीन.
नंबर दोन, हाय protein diet. एकतर calorie deficit पाहिजे आणि नंबर दोनला आहे हाय प्रोटीन. कारण हाय प्रोटीन जर असेल तर तुमचं मसल मास प्रिझर्व होतं आणि वाढतं पण. त्यामुळे तुम्ही दिव एकतर त्यामुळे तुमचं मसल मास वाढल्यानंतर बी एम आर वाढतो आणि बी एम आर वाढल्यानंतर तुमची कॅलरी बर्निंग जी आहे ती जास्त होते. दुसरा, हाय प्रोटीनमुळे काय होतं? त्यांचा थर्मिक इंडेक्स, प्रोटीनचा थर्मिक इंडेक्स. आता थर्मिक इंडेक्स म्हणजे काय? फूड थर्मिक इंडेक्स म्हणजे काय? तर प्रत्येक फूड डायजेस्ट होण्यासाठी एनर्जी लागते. तर फॅ प्रोटीनचा सगळ्यात जास्त थर्मिक इंडेक्स आहे, म्हणजे फूड थर्मिक इंडेक्स जवळजवळ ten to fifteen percent energy जी आहे ते प्रोटीनला डायजेस्ट करण्यासाठी लागते. म्हणून तुम्ही जर का शंभर ग्रामचं शंभर कॅलरीचं प्रोटीन जर खाल्लं तर जवळजवळ पंधरा ते वीस कॅलरी ह्या फक्त सेल्फ डायजेशनलाच लागतात. म्हणून तुम्ही कॅलरी डिफिसिटमध्ये ऑटोमॅटिकच राहू शकता. आणि तुमचे दुसरा मसल मास वाढल्यामुळे सुद्धा बी एम आर वाढतो आणि हाय प्रोटीनचा इथं फायदा होतो. तिसरा काय आहे? Increase NEAT daily activity. NEAT म्हणजे नॉन एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी थर्मोजेनेसिस, म्हणजे एक्सरसाइज सोडून ज्या काही ॲक्टिव्हिटी आपण करतो त्याला आपण नीट म्हणतो. तर ह्या चालणे, एक्सरसाइज केल्यानंतर एक्सरसाइज सोडून दिवसभरामध्ये चालणे, जास्त उभा राहणे, उभा राहून काम करणे, घरातली कामं करणे किंवा तुम्ही स्टेअर केस म्हणजे लिफ्ट न वापरणे, गाडी थोडी दूर पार्क करणे, अशा वेनी आपण तुमच्या रेग्युलर कॅलरी बर्न करू शकतो. इवन बसल्यानंतर सुद्धा पोश्चर करेक्ट करून बसलं तरीही कॅलरी जास्त होतात किंवा मी उभं राहून जरी बस काम केलं तरीही कॅलरी बर्न होतात. म्हणून आपल्याला नीटकडं सुद्धा तेवढंच लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या calorie deficit दोनशे जरी कॅलरीचं तुम्ही नीट केलं, म्हणजे नुसतं स्टेअर केस वर खाली आणि घरातली कामं, तरीही तुम्ही दोनशे म्हणजे आठवड्यामध्ये चौदाशे calorie deficit जाऊ शकता आणि पाव किलो फॅट बर्न होऊ शकते. त्याच्यानंतर आहे स्ट्रेंथ ट्रेनिंग. आता याचं काय गरज आहे? स्ट्रेंथ ट्रेनिंग कशासाठी? कारण स्ट्रेंथ ट्रेनिंग केल्यामुळे तुमची मसलची डिमांड वाढते, मसल स्ट्रेंथ वाढते आणि डिमांड वाढल्यामुळे जे काही प्रोटीन आपण घेतो त्या प्रोटीनचं मसल सिंथेसिस, कारण मसल जर वेअर अँड टिअर झाल्या तरच मसल सिंथेसिस म्हणजे मसल बनणार आहेत जर प्रोटीन इंटेक आला तर. आपण डाएटमध्ये प्रोटीन इंटेक घेतोय, परंतु जर स्ट्रेंथ ट्रेनिंग नसेल तर त्याचंसुद्धा ग्लुकोज होऊन तुमची फॅट वाढेल. परंतु जर स्ट्रेंथ ट्रेनिंग असेल तर दिवसभर तुमची मसल बनण्यामध्ये एनर्जी जाणार आहे आणि बी एम आर वाढणार आहे, म्हणून सुद्धा वेट कमी होतं. म्हणून स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं हे सुद्धा गरजेचं आहे. हिट वर्कआउट्स. आता हिट वर्कआउट्स म्हणजे हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंग जे आहे तर ते वर्कआउटसुद्धा तेवढेच गरजेचे आहेत. कारण आपण रोप आहे, टायर आहे, स्प्रिंटिंग आहे, फास्ट वॉ रन आणि पुन्हा फास्ट रन आणि वॉक असं जरी केलं तरी हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंग जर घेतली तर आपला मेटाबॉलिक रेट वाढतो आणि सगळ्यात जास्त फॅट ऑक्सिडेशन होतं त्या ठिकाणी. कारण फॅट बर्न जरी फॅट जरी रिलीज झाली, मेल्ट झाली तरी ती इथे ऑक्सिडेशनसाठी सेलमध्ये, आणि जर सेलची मायटोकॉन्ड्रियन एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी केली तर त्यावेळेस ऑक्सिडेशन होण्यासाठी ही ट्रेनिंग गरजेची आहे. म्हणून आठवड्यातून दोन तीन दिवस स्ट्रेंथ ट्रेनिंग, दोन तीन दिवस हिट ट्रेनिंग हे करणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे क्वालिटी स्लीप. आता क्वालिटी स्लीप ही कशासाठी आहे? कारण स्लीप जर कमी झाली तर कॉर्टिसॉल हार्मोन सिक्रेट होतं आणि कॉर्टिसॉल हे फॅट बर्न करण्याची प्रोसेस थांबवतं किंवा कमी करतं, फॅट बर्निंग कमी करतं. म्हणून आपल्याला स्लीप सहा ते सात तास झोप ही आवश्यक आहे, तरच तुमचा फॅट लॉस होणार आहे. त्यानंतर क्वालिटी स्लीपमध्ये, कारण स्लीप पण क्वालिटी पाहिजे, जेणेकरून तुमचा झोप ही व्यवस्थित लागल्यामुळे, डीप स्लीप झाल्यामुळे हिलिंग चांगली होते. आणि स्ट्रेस मॅनेजमेंट, कारण स्ट्रेसमध्ये सुद्धा आपला जे स्ट्रेस हार्मोन आहे तर तो स्ट्रेस हार्मोन कॉर्टिसॉल आहे. कॉर्टिसॉल सिक्रेट होतं परत आणि आपल्याला फॅट बर्निंग स्लो होते किंवा ग्लुकोज डिमांड वाढते, म्हणून भूक पण जास्त लागते आणि स्ट्रेस जास्त, परत झोप न लागणे, झोप नाही लागल्यामुळे घ्रेलिन आणि लेप्टिन हे जे हार्मोन आहेत हंगरचे ते मिसबॅलन्स किंवा इम्बॅलन्स होणे, त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे सुद्धा आपला फॅट बर्निंग जी प्रोसेस आहे तर ती स्लो होते. डाएट्स हे सुद्धा अवॉइड करा, कारण क्रॅश डाएटमध्ये काय होतं, तुम्ही कॅलरी डिफिसिटमध्ये एक्स्ट्रा जाता, पाणी आणि मसल लॉस होतो. क्रॅश डाएट सोडल्याबरोबर पाणी आणि ग्लुकोज रिफिल होतं आणि परत फॅट किंवा वेट ॲज it is दिसतं. म्हणून अवॉइड करा क्रॅश डाएट्स. आणि फॅट बर्नर हे गिमिक्स आहेत, फॅट बर्नर काहीही काम करत नाहीत अंटील अनलेस वर सांगितलेल्या जर तुम्ही सगळ्या गोष्टी करणार असाल. एक्स्ट्रा कार्डिओ पण कमी करा आणि फॅट बर्नर्स हे वापरण्याची गरज नाही अंटील अनलेस तुम्ही जर प्रो ॲथलीट असाल किंवा कॉम्पिटिशन खेळत असाल तर. होप तुम्हाला ह्या सगळ्या स्ट्रॅटजी ज्या आहेत तर मी एक शीट पाठवणार आहे. तुम्ही जर कॉमेंट बॉक्समध्ये फॅट बर्निंग स्ट्रॅटजी किंवा फॅट हा शब्द तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, मी तुम्हाला ह्याचे पूर्ण स्ट्रॅटजी शीट जी आहे तर ती तुम्हाला मी शेअर करेन. आणि असेच सायंटिफिक व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. Thank you.